नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत नागपंचमीची कथा. एका गावात एक शेठ राहत होता. त्याला 7 मुले होते आणि 7 सुना देखील होत्या. त्या सुनांपैकी 6 सुनांना माहेरचे घरे होते आणि 7व्या सुनेला मात्र माहेर नव्हते. ती गरोदर असताना तिला मुरमुरे खाण्याची इच्छा झाली. त्यामुळे तिने घरातून थोडे मुरमुरे कागदात घेतले आणि ती पाणी आणण्यासाठी नदीवर गेली. तिथे गेल्यावर तिने विचार केला की आधी पाणी भरते आणि मग निवांत बसून मुरमुरे खाते. म्हणून तिने ते मुरमुरे झाडाखाली ठेवले. त्या झाडाजवळच एक वारूळ होते. त्यात एक नागिन राहत होती. त्यावेळी ती नागिन देखील गरोदर होती. मुरमुरे पाहून तिला ते खावेसे वाटले. मग नागिनीने त्या कागदातील मुरमुरे खाल्ले. त्यानंतर नागिनीला असे वाटले की जर शेटजींची सून मला काही वाईट बोलली तर मी तिला चावेल. थोड्याच वेळात पाणी भरल्यानंतर ती मुरमुरे खाण्यासाठी झाडाजवळ गेली असता तिला तिथे मुरमुरे दिसले नाहीत. शेटजीची सून म्हणाली की माझ्यासारखीच कोणीतरी असेल जिने मुरमुरे खाल्ले असतील. हे ऐकून त्या नागिनीला खूप आनंद झाला आणि तिने आपल्या मुलांना सांगितले की तुम्ही मानवी रूपात त्या शेटजींच्या घरी जा आणि त्या सुनेला घेऊन या. मानवी रूपात नागिनीची मुले तिच्या घरी गेले. तिथे गेल्यावर त्यांनी शेटजींना सांगितले की आम्ही आमच्या बहिणीला घेण्यासाठी आलो आहोत. तेव्हा त्या सुनेची सासू म्हणाली की याआधी कधीच तुम्ही आले नाहीत, इतके दिवस कुठे होतात? यावर नागिनीची मुले म्हणाले की जेव्हा तिचे लग्न झाले तेव्हा आम्ही कामासाठी बाहेर देशात गेलेलो होतो. त्यांनी तिच्यासाठी आणि तिच्या जावांसाठी अनेक दागिने आणि मिठाई आणलेली होती. हे सर्व बघून तिच्या सासूला खूप आनंद झाला आणि सासूने सुनेला त्या नागिनींच्या मुलांसोबत पाठवले. नागिनीची मुले वारुळाजवळ जाऊन म्हणाले, ताई, आम्ही नाग आहोत. तुला आठवते का त्या दिवशी तू मुरमुरे झाडाखाली ठेवले होते, तेव्हा ते मुरमुरे आमच्या आईने खाल्ले. तिने तुला तिची मुलगी मानली आहे, त्यामुळे तू आता आमची बहीण झाली आहेस. आता तू आमची शेपूट पकड, घाबरू नकोस, तुला आम्ही आपल्या घरात नेत आहोत. असे सांगून ते तिला वारुळात घेऊन गेले. तिथे त्यांनी तिचे खूप लाड केले आणि तिला खूप आनंदी ठेवले. तिथे तिने एका बाळाला जन्म दिला. काही दिवसांनंतर तिचा मुलगा थोडा मोठा झाल्यावर त्या सुनेला शेजारच्या बाईने सांगितले की तू तुझ्या आईची इतकी लाडकी आहेस तर तू तुझ्या आईला सांग की आज मी सापांना दूध पाजणार आहे. मग तिला शेजारच्या बाईचा टोमणा सहन झाला नाही आणि तिने जाऊन हे सर्व आपल्या आईला म्हणजेच नागिनीला सांगितले. मुलीने आईकडे हट्ट धरला की मला सापांना दूध पाजायचे आहे.
तिने गरम केलेले दूध थंड करू लागली. दूध अजून थंड झाले नव्हते, त्याआधीच तिच्या छोट्या मुलाने घंटा वाजवली. घंटेच्या आवाजाने अनेक छोटे मोठे साप आतून बाहेर पडून दूध प्यायला लागले. पण दूध गरम असल्याने चटक्याने अनेक सापांचे तोंड भाजले गेले. मग त्या नागिनीची मुले संतापले आणि म्हणाले की आम्ही बहिणीला चावणार आहोत. मग नागिनीने त्यांची समजूत काढली. त्यांना सांगितले की तिला चावू नका, ती तुमची बहीण आहे. तेव्हा ती सून म्हणाली, मला माहेर नव्हते, भाऊही नव्हते, पण आता मला सर्व काही मिळाले आहे. मी तुमच्यासाठी काल उपवास देखील पकडला होता आणि आज नागपंचमी आहे, मला तुम्हाला दूध पाजायचे होते, पण दूध गरम असतानाच माझ्या मुलाने घंटा वाजवली आणि तुम्ही इथे सर्व येऊन दूध पिऊ लागले, त्यामुळे तुमचे तोंड भाजले गेले. मी तुमच्या सर्वांची मनापासून माफी मागते. मग सर्व सापांनी तिला माफ केले आणि कधी काही गरज लागली तर आम्ही तुझ्यासाठी हजर राहू, बहिणीचे रक्षण करणे हे आमचे कर्तव्य आहे, असे म्हणत सर्व साप आपल्या बिळात निघून गेले. काही दिवसांनी शेजारणीने पुन्हा टोमणा मारला की तुझ्या आईने तुझ्यावर विश्वास ठेवला असता तर तिने तुला तळघराची चावी दिली असती. मग तिने आईकडून चावी घेण्याचा आग्रह केला आणि कुलूप उघडले तर आतमध्ये 3 फण्यांचा नाग होता. त्याला बघून ती हात जोडून पाया पडली आणि म्हणाली, हे नागदेवता. त्यावर नागदेवता म्हणाले, तू इथले सोने नाणे न घेता पहिले माझे दर्शन घेतले म्हणून तू वाचलीस, नाहीतर मी तुला चावणार होतो. तेव्हा ती सून म्हणाली की तुम्ही माझे वडील आहात आणि त्यासोबतच तुम्ही नागदेवता आहेत, तुमचे दर्शन घेणे हे माझे कर्तव्यच आहे. तेव्हा नागदेवतांनी खुश होऊन तिला अनेक दागदागिने आणि कपडे घेऊन देऊन तिच्या सासरच्या घरी सोडले. काही दिवसांनी तिचा मुलगा घरातील झाडू तोडत होता. तेव्हा जावेने त्याला सांगितले की झाडू तोडू नको, जर तुला तोडायचा शौक असेल तर तुझ्या मामाच्या घरून घेऊन ये. हे त्या सापांनी ऐकले आणि त्यांच्या आईला जाऊन सांगितले. तेव्हा त्यांच्या आईने त्यांना 2 झाडू सोन्याचे आणि 2 चांदीचे झाडू आपल्या मुलीच्या घरी घेऊन जाण्यास सांगितले. सोन्या चांदीचे झाडू पाहून जावांना जळजळ झाली. हिला टोमणे मारले तर हिची संपत्ती आणखीच वाढते. काही दिवसांनी तिचा मुलगा गहू सांडत होता. जावेने टोमणे मारले की त्याला गहू सांडायचेच आहे तर मामांकडून आणायचे ना. हे सापांनी ऐकले आणि जाऊन आपल्या आईला सांगितले. नागिनीने ते आपल्या मुलांना 2 पोती गहू मुलीच्या घरी घेऊन जायला सांगितले. ते बघून जावा आणखीच तिच्यावर जळू लागल्या आणि एकमेकीला म्हणू लागल्या, हिला टोमणे मारू नका, हिला टोमणे मारले की हिची संपत्ती वाढते.
एक दिवस मोठी जाऊ लाकडं गोळा करायला रानात गेली. तिथे तिने एक साप बघितला. तिने विचार केला की सर्वात धाकट्या जावेला पाठवले असते तर सापाने तिला चावले असते आणि आपला सगळा त्रास संपला असता. काही दिवसांनंतर धाकटी सून लाकडं आणायला रानात गेली. तिथे तिला एक साप बसला होता. त्याला पाहून धाकट्या सुनेने त्याला नमस्कार केला. सापाला खूप चांगले वाटले. त्याने तिला पैंजण दिले आणि तो तिथून निघून गेला. छोटी सून छमछम करत घरी आली. तिला पाहून जावांना खूपच जळजळ झाली. शेटजींचा छोटा मुलगा जेव्हा रात्री शेतातून घरी आला तेव्हा भावजयांनी त्याचे कान भरले. तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणू लागला की खरे सांग, साप तुला कसे काय दिसतात जे तुला चावण्याऐवजी दागदागिने आणि विविध वस्तू देतात? यावर ती म्हणाली की ते माझे भाऊ आहेत. मग तिने सगळा प्रकार आपल्या पतीला सांगितला. पती म्हणाला, तुझे भाऊ तुलाच का बोलावतात? ते कधी आपल्या जावयाला म्हणजेच मला आमंत्रण का देत नाहीत? कोपऱ्यात लपलेल्या सापांनी हे संभाषण ऐकल्यावर त्यांनी जाऊन आपल्या आईला सांगितले. आई म्हणाली, त्या तिघांनाही घरी बोलवा. त्या सापांनी मानवाचे रूप धारण केले आणि त्या दोघांना व मुलांना बोलावले. नागिनीने जावयाला आणि आपल्या मुलीला खूप चांगला पाहुणचार केला आणि पुष्कळ धन व दागदागिने देऊन आपल्या मुलीला सदा सुहागन राहण्याचा आशीर्वाद दिला आणि त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पाठवले. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.